नमस्कार. आज आपण एका खास प्रवासावर निघणार आहोत. हा प्रवास आहे भारताच्या प्राचीन तत्वज्ञानाचा, त्या काळातला जेव्हा संपूर्ण भारतभर विचारांची एक नवी शक्तिशाली लाट उसळली होती.
पण कधी विचार केलाय की असं काय झालं होतं की प्राचीन भारतात एकाएकी इतके नवीन आध्यात्मिक विचार पुढे आले? ही लाट आली तरी कुठून? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधायला थोडं इतिहासात मागे जाऊया.
तर मग सुरुवात करूया. पण थांबा, हे नवीन मार्ग समजून घ्यायचे असतील तर आधी त्यावेळची परिस्थिती काय होती हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
म्हणजे वेदकाळाच्या शेवटी ना परिस्थिती अशी होती की धार्मिक विधी इतके किचकट झाले होते, इतके गुंतागुंतीचे झाले होते की सामान्य माणसाच्या डोक्यावरून जायचे. हे जे काही ज्ञान होतं ते फक्त काही मोजक्या लोकांपुरतंच मर्यादित राहिलं. आणि सगळ्यात मोठं म्हणजे वर्णव्यवस्था इतकी कडक झाली होती की माणसाची किंमत त्याच्या कामावरून नाही तर जन्मावरून ठरायला लागली होती. साहजिकच यामुळे समाजात एक प्रकारची घुसमट, एक अस्वस्थता पसरली होती.
आणि ह्याच घुसमटीतून, ह्याच अस्वस्थतेतून एका नव्या शोधाची गरज निर्माण झाली. लोकांना आता एक साधा, सोपा आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे स्वतःचा मार्ग हवा होता. असा मार्ग जो प्रत्येकासाठी खुला असेल.
आणि या शोधातूनच जे काही महत्वाचे मार्ग पुढे आले त्यातलाच एक म्हणजे जैन धर्म, विजेत्याचा मार्ग.
ही गोष्ट आहे वर्धमान महावीरांची. जैन परंपरेतले ते 24वे तीर्थंकर. त्यांनी ज्ञानाच्या शोधात आपल्या सगळ्या सुखांचा, घरादाराचा त्याग केला. आणि तब्बल 12.5 वर्ष, विचार करा, 12.5 वर्ष त्यांनी कठोर तपश्चर्या केली.
त्यांनी सुखदुःख या सगळ्या भावनांवर, सगळ्या विकारांवर पूर्णपणे विजय मिळवला. म्हणजे ते जिंकले. आणि म्हणूनच त्यांना जिन असं नाव मिळालं, ज्याचा अर्थ होतो जिंकणारा किंवा विजेता. आणि एवढा मोठा विजय मिळवल्यामुळेच ते महावीर म्हणून ओळखले जाऊ लागले.
त्यांनी लोकांना जगण्याचा एक मार्ग दाखवला जो 5 महान व्रतांवर किंवा नियमांवर आधारलेला होता. आणि हे फक्त नियम नव्हते, तर ती एक जीवनशैली होती. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं, अहिंसा, म्हणजे कोणत्याही जीवाला त्रास न देणं. यामुळे लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयींवरही मोठा परिणाम झाला. दुसरं, सत्य, म्हणजे नेहमी खरं बोलणं. तिसरं, अस्तेय, म्हणजे चोरी न करणं. चौथं होतं अपरिग्रह, याचा अर्थ गरजेपेक्षा जास्त वस्तू साठवून न ठेवणं. आणि पाचवं, ब्रह्मचर्य. या 5 व्रतांचं काटेकोरपणे पालन करण्यावर त्यांचा भर होता.
आता ही 5 व्रतं पाळायची कशी? त्यासाठी त्यांनी 3 सोपी तत्त्व सांगितली, ज्यांना आपण त्रिरत्ने म्हणून ओळखतो. सम्यक दर्शन म्हणजे योग्य श्रद्धा ठेवणं, सम्यक ज्ञान म्हणजे योग्य ज्ञान मिळवणं, आणि सम्यक चारित्र्य म्हणजे आपलं आचरण, आपलं वागणं योग्य ठेवणं. हीच जणू मुक्तीची गुरुकिल्ली होती.
बरं, ज्या काळात हे सगळं घडत होतं त्याच काळात आणखी एका मोठ्या विचारधारेचा जन्म झाला. तो होता बौद्ध धर्म, ज्ञानाचा मार्ग.
ही कहाणी सुरू होते एका राजकुमारांपासून, सिद्धार्थ. राजवैभवात वाढलेला, पण तरीही त्याच्या मनात एकच प्रश्न होता,
माणसाच्या आयुष्यात हे दुःख येतं तरी कुठून? आणि याच एका प्रश्नाने त्यांना इतकं बेचैन केलं की त्यांनी राजवाडा, ऐशोआराम सगळं काही सोडून दिलं.
अनेक वर्ष भटकल्यानंतर बिहारमधल्या गया शहरात एका पिंपळाच्या झाडाखाली ते ध्यानस्थ बसले आणि तिथेच त्यांना त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्यांना बोधी प्राप्त झाली, म्हणजेच सर्वोच्च ज्ञान. आणि त्याच क्षणापासून सिद्धार्थ गौतम बुद्ध झाले, म्हणजे ज्याला ज्ञान प्राप्त झालं आहे असा.
त्यांच्या संपूर्ण शिकवणीचा सार ना या चार आर्य सत्यांमध्ये आहे. अगदी सोपं आहे. पहिलं, मान्य करा की जीवनात दुःख आहे. दुसरं, प्रत्येक दुःखामागे काहीतरी कारण असतं. तिसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, हे दुःख संपवता येतं, ते दूर करता येतं. आणि चौथं, ते दुःख दूर करण्यासाठी एक निश्चित मार्ग आहे.
आणि तो मार्ग कोणता? तर तो म्हणजे अष्टांगिक मार्ग. यात अशा 8 गोष्टी सांगितल्या आहेत ज्या रोजच्या जीवनात सहज आचरणात आणता येतात. उदाहरणार्थ सम्यक वाचा म्हणजे काय, तर खोटं बोलू नका, कुणाला लागेल असं बोलू नका, याने आपोआप समाजात शांतता नांदेल. किंवा सम्यक आजीव म्हणजे आपली रोजीरोटी ही प्रामाणिकपणे कमवा. म्हणजे बघा, हा किती व्यवहारिक, प्रॅक्टिकल मार्ग होता जो कोणीही वापरू शकत होतं.
गौतम बुद्धांचं एक खूप सुंदर वाक्य आहे, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते. किती मोठा विचार आहे यात! स्वातंत्र्य आणि समानतेचा संदेश. त्या काळात ही शिकवण खरंच खूप क्रांतिकारी होती, कारण ती स्पष्टपणे सांगत होती की माणूस जन्माने मोठा किंवा लहान ठरत नाही, तर त्याच्या कर्माने, त्याच्या वागण्याने त्याची ओळख ठरते.
तर एकीकडे जैन आणि बौद्ध धर्माचे हे प्रवाह वाहत असतानाच भारताच्या भूमीत जगाच्या इतर कोपऱ्यांतूनही काही नवीन विचार, नवीन श्रद्धा रुजत होत्या.
उदाहरणार्थ ज्यू धर्म घ्या. असं मानलं जातं की इसवी सनाच्या पहिल्या ते तिसऱ्या शतकात ज्यू लोक केरळच्या कोची शहरात आले आणि स्थायिक झाले. न्याय, सत्य आणि शांती ही त्यांच्या शिकवणीची मुख्य मूल्य. त्यानंतर आला ख्रिश्चन धर्म, प्रेम आणि क्षमा याचा संदेश घेऊन. या दोन्ही धर्मांनी भारताच्या वैविध्यपूर्ण संस्कृतीत आपलं एक खास स्थान निर्माण केलं.
मग साधारण 7व्या शतकात अरब व्यापाऱ्यांच्या माध्यमातून इस्लाम धर्म भारतात पोचला. इस्लाम या शब्दाचाच अर्थ शांती आहे. त्यानंतर 8व्या शतकात इराणमधून पारशी लोक भारतात आले. ते इथे असे काही मिसळून गेले की जणू ते इथलेच होते. उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती हे त्यांच्या धर्माचं सार आहे.
म्हणजे बघा, हे सगळे वेगवेगळे धागे, हे सगळे वेगवेगळे विचारप्रवाह एकत्र आले आणि भारताच्या वैचारिक परंपरेचं एक सुंदर रंगीबेरंगी वस्त्र तयार झालं.
आणि ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट समान होती. प्रत्येक मार्ग, प्रत्येक धर्म हा जीवनाचा अर्थ शोधण्याच्या एकाच मानवी इच्छेतून जन्माला आला होता आणि प्रत्येकाने भारताच्या सहिष्णुतेच्या आणि वैचारिक परंपरेला अधिक समृद्ध केलं.
आणि म्हणूनच या सगळ्या विचारप्रवाहांमध्ये काही समान नैतिक मूल्य दिसतात, जसं की करुणा, सत्य, अहिंसा, एकमेकांना समजून घेणं म्हणजेच सहिष्णुता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणसाची पारख जन्मावरून नाही तर त्याच्या चारित्र्यावरून करणं. तर मग जाता जाता एक विचार मनात येतो. सहिष्णुता आणि करुणेची ही जी हजारो वर्षांपासूनची शिकवण आहे, ही आजच्या धावपळीच्या गुंतागुंतीच्या जगात आपल्याला कसा मार्ग दाखवू शकते? जरा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?